मध्ये आपल्याला अशा प्रकारचे नाव लिहून त्या ठिकाणी लाईन लाईन ड्रॉ करायचे आहे, आपण ते कसं करणार आहोत? जर आपण असं करायला गेलो या ठिकाणी या ठिकाणी तर इथं नेम लिहिलं समजा आपण या ठिकाणी नेम लिहिलं, दोन टिंब आणि अंडरस्क्वेअर दिलं समजा, तर खूप वेळ लागेल आपल्याला प्रत्येक लाईन ड्रॉ करायला. असं वेळखाऊपणा आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपण पटकन आपल्याला जर आपल्याला असं नाव लिहायचं आहे आणि परत असं टाईप करायला खूप वेळ लागेल आपल्याला. याच्यावर उपाय म्हणून आपण काय करायचं आपण, त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपण एक टेबल असे लिहून घ्यायचे, पूर्ण टेबलला पूर्ण सिलेक्ट करायचं आहे, कंट्रोल वन दाबायचं आहे, विंडो आला, फॉर्मॅट सेलचा विंडो आला, कस्टमर जायचं या ठिकाणी, हा सगळं कट करायचं इथं या ठिकाणी जनरलला कट करून टाकून द्यायचं आहे, इथं ॲट the rate द्यायचं आहे, स्टार द्यायचं आहे, शिफ्ट दाबून मायनस दाबायचं आहे, एंटर करायचं आहे. बघा पटकन आता हा आपल्याला सगळ्या अशा प्रकारची लाईन ड्रॉ झाली आणि याला तुम्ही ऑल बॉर्डर देऊ शकता असं, हं, आणि अशा प्रकारची हे आपल्याला लाईन ड्रॉ केली आपण, नावापुढे लाईन ड्रॉ केली. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.